नमस्कार मित्रांनो, आठवणीच्या मित्रांनो बघा, मिठी देणारा तो क्षण म्हणजे पुरुष तिच्या आठवणीमध्ये वर्षानुवर्ष वर्ष कायम राहतो आणि तिच्यासाठी इतकी शक्तिशाली ठरते. तर तुमच्या शांत आणि स्थिर राहण्याच्या स्वभावात तिच्या आठवणींमध्ये घर करण्याची ताकद कशी दडलेली आहे तेच आपण पाहूया. हसतमुख आणि हलका फुलका राहणे. आयुष्यात समस्या, ताणतणाव नेहमीच असतात. अशा वेळी स्त्रीला नेहमी आठवण येते ती तो पुरुष जो हसतमुख, शांत आणि हलका फुलका राहतो. तुमचं शांत असणं, तुमची सकारात्मकता ही तिच्यासाठी जणू तणाव कमी करणारी थेरपी असते. बाहेरच्या जगातून किंवा घरच्या जबाबदाऱ्यातून आलेला ताण तिच्या चेहऱ्यावर असताना तुमच्या चेहऱ्यावरचं शांत आणि उत्साही हास्य पाहून तिच्या दिवसभराचा ताण कुठच्या कुठे पळून जातो. जो पुरुष छोट्या गोष्टीत आनंद शोधतो तो प्रत्येक परिस्थितीत सकारात्मक बाजू पाहतो आणि इतरांनाही हसायला लावतो. त्याच्यासोबत राहणं सहज, सुरक्षित आणि आनंददायी वाटेल. तुम्ही नात्यातील उत्साह आणि चैतन्य टिकवून ठेवताना स्त्रियांना अशा पुरुषाची आठवण येते, कारण ते त्यांना जड आणि गंभीर आयुष्यातून बाहेर काढून सुखाची आणि हलकी फुलकी बाजू दाखवतात. तुमच्यासोबत घालवलेला प्रत्येक क्षण तिला सकारात्मक ऊर्जा देतो आणि तो क्षण आयुष्यभर जपते. तिच्या अस्तित्वाचा आणि निर्णयांचा आदर करतो. स्त्रीला आयुष्यभर आठवण राहतो तो पुरुष जो तिला केवळ आठवणी नाही तर तिच्या स्वतःच्या अस्तित्वाचा, मतांचा आणि निर्णयांचा मनापासून आदर करतो. तिला तिचं स्वातंत्र्य पूर्ण देत, तिच्या भावना समजून घेणं, तिला आदर देणं मित्रांनो, आणि तिला प्रायोरिटी देणं. स्त्रियांना दुसरं हवंच काय असतं पुरुषाकडून, तर टाईम जास्त तिला वाटतं की आपल्या आवडत्या पुरुषाने आपल्यासोबत जास्तीत जास्त टाईम स्पेंड करावा. मित्रांनो, तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर नक्कीच लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. व्हिडिओ पूर्ण पाहिल्याबद्दल तुम्हा सर्वांचे मनापासून धन्यवाद. असं चॅनलला भरभरून सपोर्ट करा अशी तुम्हा सर्वांना मी नम्र विनंती करते. धन्यवाद.